महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी शिक्षकांचा गंभीर प्रश्न, आम्ही नोकर आहोत, मशीन नाही. अंगणवाडी शिक्षिका मदतनीस अंगणवाडी शिक्षकांना दिवसभर मुलांना सांभाळा, पाच नंतरही होणार ड्युटी. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. दिवसभर मुलांची सेवा, संध्याकाळनंतर निवडणूक ड्युटी. दिवसभर मुलांची सेवा करून झाल्यानंतर संध्याकाळी पाच नंतर निवडणुकी कामासाठी जुंपले जात आहे. यामुळे मुंबईतील अंगणवाडी सेविका त्रस्त असून त्यांना आपला संताप महापालिका आयुक्त व राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्याकडे निवेदनाद्वारे व्यक्त केला आहे. आम्ही नोकर आहोत, मशीन नाही, अशी व्यथा त्यांनी मांडली आहे. महापालिकेच्या निवडणुकीची पूर्वतयारी सुरू असून महापालिका आयुक्तांच्या आदेशानुसार अंगणवाडी सेविका सायंकाळी पाच नंतर मतदार यादी प्रशिक्षण आणि निवडणुकाशी संबंधित कामे करावे लागत आहेत. मुंबईत दहा हजार अंगणवाडी सेविका असून यापैकी एक हजार पाचशे जणांवर ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. याचाच परिणाम आमच्या कौटुंबिक जीवनावर, आरोग्यावर आणि मानसिक स्थितीवर होत आहे. सेवेच्या नावाखाली सुरू असलेले शोषण आता असह्य होत असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. आम्ही मुलांची सेवा करण्यासाठी येथे आहोत. निवडणुकीच्या कामाची आमच्यावर जबरदस्ती आहे. या अधिकाऱ्यांना असे वाटत असेल की आम्ही निमूटपणे काम करीत राहू तर तसे होणार नाही, असा गंभीर इशाराही त्यांनी प्रशासनाला दिला आहे. भूक, थकवा आणि ताण याचा सामना. अंगणवाडी सेविकांनी सांगितले की दिवसभर लहान मुलांची काळजी घेणे सोपे नाही. आता त्यानंतरही त्यांना मतदार यादीत घरोघरी सर्वेक्षण, प्रशिक्षण यासारख्या कामामध्ये तासनतास गुंतवून ठेवले जात आहे. त्यांच्या जेवणाच्या वेळेवर, विश्रांतीवर आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होत आहे. या दुहेरी कर्तव्यावरून सेविकांनी एकत्र येऊन मुंबई महापालिका आयुक्तांना तीव्र निषेध निवेदन सादर केले आहे. जर हा निर्णय लवकरच मागे घेतला नाही तर त्यांना आंदोलन करण्यास भाग पाडले जाईल, असे त्यांचे म्हणणे आहे.